हॅलो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. निखाऱ्यावर भाजलेल्या मुली आम्ही, निखाऱ्यावर भाजलेल्या मुली आम्ही, विजेचे घोट प्यायलेल्या मुली आम्ही, विजेचे घोट प्यायलेल्या मुली आम्ही, जिजाऊ रमाई सावित्रीच्या मुली आम्ही, जिजाऊ रमाई सावित्रीच्या मुली आम्ही, भीमतेजाने तेजाळलेल्या मुली आम्ही, भीमतेजाने तेजाळलेल्या मुली आम्ही.
क्या बात है, वाह. क्या बात है, वाह.
कवितेपूर्वी मी एक मधला आणि एक शेर घेते की चालतो हा कारवा उजेडाच्या दिशेने, माझ्या सर्व बंधूंसाठी की चालतो हा कारवा उजेडाच्या दिशेने, बोलतो हा नितनव्या तेजाच्या आशेने, शब्दांचे दिव्यास्त्र घेऊन निघालो आम्ही, शब्दांचे दिव्यास्त्र घेऊन निघालो आम्ही, परिवर्तनाचे बीज पेरू प्राणांच्या निष्ठेने, परिवर्तनाचे बीज पेरू प्राणांच्या निष्ठेने. कवितेचं शीर्षक आहे तू पोरी, तू पोरी समग्र स्त्री. तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची, तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची, तळपती वीज सावित्रीची, तळपती वीज सावित्रीची, तू माय निळ्या नभाची, तू माय निळ्या नभाची, तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची, तू उंच घे भरारी, निर्भीड हो करारी, तू उंच घे भरारी, निर्भीड हो करारी, मुक्तीच्या स्वप्नांना पंख फुटू दे पोरी, मुक्तीच्या स्वप्नांना पंख फुटू दे पोरी, तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची, तू टाक पुढे पाऊल, तू टाक पुढे पाऊल, प्रेरणेचे गीत गाऊन, तू विकृती पुढे आता, तू विकृती पुढे आता, सावध रहा ग पोरी, तू विकृती पुढे आता, सावध रहा ग पोरी, तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची, तू तोड बेगडी बंध, तू सोड रूढी अंध, तू तोड बेगडी बंध, तू सोड रूढी अंध, पायात वीज आता, पायात वीज आता तू बांध नाग पोरी, पायात वीज आता तू बांध नाग पोरी, तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची.
क्या बात है.
शेवटचं. तू परिवर्तनाची धार, गाजव ज्ञान तलवार, तू परिवर्तनाची धार, गाजव ज्ञान तलवार, तू क्रांती बीज आता, तू क्रांती बीज आता पेर नाग पोरी, तू क्रांती बीज आता पेर नाग पोरी, तू युगंधरा या युगाची, तू वसुंधरा या जगाची, तळपती वीज सावित्रीची, तू माय निळा नभाची, तू माय निळा नभाची. Thank you. जय भीम.
अप्रतिम.